नमस्कार, कसे आहात सगळे? तर नक्कीच चांगले असाल. मी पूनम, मी आपल्या आपल्या Anyaapunya यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज मी शंकरपाळ्या बनवणार आहे. फर्स्ट टाईमच ट्राय करते. तर मम्मीला आता फोन केला होता, मम्मीला सगळी रेसिपी विचारले. बघू आता मी ट्राय करते कसं होते. तर बघू चला आज शंकरपाळ्या कशा बनतात. तर या वाटीने मी आता 3 वाटी मैदा घेतला. आता मी त्यात एक आणि थोडंसं वाटी साखर घालणार आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवे असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी एकच वाटी घालणार आहे आणि लागलं तर थोडंसं घालेन, कारण जास्त पण गोड आणायला नाही आवडत. तर त्यासाठी मी तर आता मी अशी साखरेची पूड करून घेतली आहे. आता ही आपण यात घालू. यामध्ये अर्धी वाटी रवा घालू आणि थोडंसं मीठ आणि थोडीशी वेलदोड्याची पूड. मी वेलदोड्याची पूड करूनच ठेवते, म्हणजे इमर्जन्सीला यूज करता येते. आता यामध्ये मी घरी बनवलेलं तूप आहे, थोडंसं गरम करून आता यामध्ये आपण घालून घेऊ. आणि हे मस्त चांगलं मिक्स करू. आता हे चांगलं एकजीव करून झाले. आता हे मी दुधात मळणार आहे. तुम्हाला पाहिजे तर पाण्याने पण मळू शकता. मी दुधाने मळलं तर थोडंसं खुसखुशीत होईल असं मला वाटतं. मी पहिल्यांदा खूप साऱ्या रेसिपीज बघितल्या ऑनलाईन, पण मला तर लईच अवघड वाटायलं होतं, म्हणून मग मम्मीलाच विचारलं. मम्मीने मला झटपट होणारी सांगितली. मग आता मी तेच करते. हळूहळू घालायचं दूध, कारण पीठ जास्त पातळ नाही व्हायला पाहिजे. माझे हात रंगले मेरे.
मी जसं तुम्हाला सांगितलं की दूध लगेच ओतू नका, मी लगेच ते घातलं, त्यामुळे पीठ लय पातळ झालेलं, त्यामुळे मी थोडा आटा मिक्स केला त्यात. तुम्ही ही चूक नक्की करू नका.
आता हा पिठाचा गोळा आपण एका डब्यात असं काढून ठेवू. 15 ते 20 मिनटं आता ह्याला असं ठेवून देऊ. त्यावर आपण भांडी घासू. बाय. आता याला 15 मिनटं झाले. तुम्ही बघू शकता पीठ छान असं जास्त पातळी नाही, जास्त घट्टही नाही, ठीक झालं आहे इथंपर्यंत. आता तेलामध्ये बस सुटला नाही पाहिजे. आता आपण याच्या गोळा करून घेऊ आणि जाड जाड लाटू. फर्स्ट टाईम माझी शंकरपाळी कशी होते. तर आपण हे टाकूया. काय सांगू आता, तुम्ही का आला सा?
आले मी हेल्पसाठी. मोठे मोठे करू ना?
लगेच होईल असं करा.
लगेच पण पाहिजे खायला बाई, काय ग. विस्कटलेलं पण टाकते ग माझ्याबरोबर.
हे रे काय रेसिपी बाय
बघ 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 बघ.
आणि कढई म्हणतोय, कढई कसली काय झालं ग, घासतेस का नाही म्हणलं गप्प तू.
पनीर
पनीर
पनीर पनीर फ्राय करत आहे आम्ही. आता तुम्हाला दाखवा मी paneer recipe, paneer fry recipe. बोला इंग्लिश, काय बोला? इंग्लिश बोला, इंग्लिश. शंकरपाळे.
काय ते शंकरपाळीला तेल भरपूर लागतं, तर त्यामुळे तुम्ही ही रेसिपी ट्राय करू नका. एवढंच तेल उरलं आहे आमच्याकडे.
एवढंच उरलंय, त्याच्यात टाकावं लागलं. किती उरले? अरे बापरे, भरपूर आहे गं माझे.
अजून इतक्या शंकरपाळ्या आहेत आणि आम्ही पुरा तेल संपवलेलं आहे, थोडंसंच आहे.
हे बघा.
आणि आता हे लास्ट तेल आहे.
आता तेल संपलेलं आहे. आता वाट बघू आम्ही भाऊची की भाऊ कधी येतात आणि तेल तेल संपलेलं आहे. टेस्टी शंकरपाळे, लेले शंकरपाळे. अगं बस.